नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं समर्थ कलेक्शनमध्ये. तर आज मी व्हाईट साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे, तर ते पाहूयात. चला, ही आहे आपली पहिली साडी, सॅटिन पट्टा. अशी पूर्ण साडी राहणार आहे. ही सुद्धा तशातलीच आहे. ही हिला सुद्धा सॅटिन पट्टा आहे व अशी पूर्ण साडी राहणार. कलर कलर वेगवेगळे आहेत. ह्याला सॅटिन पट्टा राखाड्या कलरचा येतोय. असे पूर्ण साडीवर हे राहणारे फुलं. हा आहे असा राखाडीचे, अशी पूर्ण साडी राहणार आहे.
हिरव्या फुलांची.
हिर हिरवी डिझाईन आहे. हिला जरा गुलाबी मधून सॅटिन पट्टा आहे व केसरी अशी साडी राहणार आहे फुला फुलांची. पाहू शकता पाहू शकता हिला अशी बॉर्डर आहे. पूर्ण साडी अशी राहणार आहे.
बोल ना काहीतरी.
हो का, ही हिला सुद्धा अशी बॉर्डर राहणार आहे. पूर्ण अशी साडी राहणार आहे. पाहू शकता पाहू शकता अशी हिरवी हिरव्या फुलांची डिझाईन आहे. तर अशी बॉर्डर राहतीये. पाहू शकता, छान असा जांभळा कलर वाटतोय. अशी फुला फुलांची डिझाईन राहणार आहे. तर ह्या साड्यांची प्राइस राहणार आहे सहाशे रुपये आणि ह्या साड्यांची ह्या साड्यांची प्राइस राहणार आहे पाचशे पन्नास रुपये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.